आदर्श गाव तांबडेमळा, तालुका आंबेगाव ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रात असलेले मंचर एस टी आगार सात महिन्यांपूर्वी कार्यरत झाले, पण येथे देण्यात आलेल्या एकोणीस एस टी बस जुन्या व कालबाह्य झालेल्या आहेत. आगारात अधिकारी व कर्मचाऱ्यांचाही तुटवडा आहे. महिलांसाठी स्वच्छतागृह नाही. अशा अनेक समस्यांच्या विळख्यात हे आगार सापडले आहे. नाव सोनूबाई, हाती कथलाचा वाळा अशी अवस्था येथील आगाराची सध्या झाली आहे. आंबेगाव तालुक्यात एस टी आगार नसल्याने नारायणगाव व राजगुरुनगर आगारातून एस टी गाड्यांचा पुरवठा केला जात होता. पाच वर्षापूर्वीच एस टी आगाराची इमारत येथे उभी राहिली होती, पण कामकाज सुरू झाले नव्हते. नवीन आगार असल्यामुळे एस टी बस नवीन येतील अशी प्रवाशांची अपेक्षा होती, पण जुन्याच बस येथील विविध मार्गांवर धावत आहेत. अनेकदा एस टी बस तांत्रिक बिघाडामुळे रस्त्यात बंद पडल्याचे प्रकार घडतात. त्यामुळे प्रवाशांना दुसरी बस येईपर्यंत वाट पाहावी लागते. वाहक व चालकांची संख्या सत्तेचाळीस आहे, पण सध्या अनुक्रमे चाळीस व पंचेचाळीस जण कार्यरत आहेत. त्यापैकी सतत पाच ते सहा जण गैरहजर असतात. त्यामुळे अनेकदा विविध मार्गावरील फेऱ्या रद्द होतात. नारायणगाव व राजगुरुनगर आगाराकडून पन्नास फेऱ्या आंबेगाव तालुक्यासाठी आहेत, पण अनेकदा त्यांच्याकडे एस टी बस उपलब्ध असूनही सिंगवे, चास व रामवाडी या मुक्कामी बस पाठवल्या जात नाहीत. तसेच अनेक ठिकाणच्या फेऱ्या रद्द केल्या जातात. या दोन्ही आगाराकडून दुजाभाव केला जात आहे असा आरोप प्रवाशांकडून सातत्याने केला जात आहे. या आहेत समस्या. एस टी बस दुरुस्तीसाठीचे साहित्य दापोडी कार्यशाळेतून मागवावे लागते, त्यामध्ये वेळ वाया जातो. एस टी बस तीस अपेक्षित आहेत, पण एकोणवीस बस उपलब्ध आहेत. आगार असूनही डिझेल पंप नाही, त्यामुळे नारायणगाव व राजगुरुनगर येथून डिझेल आणावे लागते. पिण्यासाठी शुद्ध पाणी नाही. अधिकाऱ्यांना बसण्यासाठी जागा नाही. पुरुषांसाठी विश्रामगृह नाही. एकशे तेरा मार्गांपैकी फक्त एकशे तीन मार्गावरच एस टी बस धावतात. उन्हात पावसात उघड्यावर एस टी बस उभ्या असतात. गाड्या लावण्यासाठी शेड नाही. रिक्त असलेली पदे: सहाय्यक वाहतूक निरीक्षक, वाहतूक नियंत्रक, सहाय्यक कार्यकारी अधिकारी, सहाय्यक वाहतूक अधिकारी व लेखाकार. आगारात दररोज तीस एस टी बस क्षमतेचे इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशन मंजूर आहे. चार्जिंग स्टेशन कार्यरत झाल्यानंतर नवीन एस टी गाड्या उपलब्ध होतील. लांब पल्ल्याच्या एस टी गाड्या सुरू करणे शक्य होईल, असे बालाजी सूर्यवंशी, मंचर एस टी आगार प्रमुख यांनी म्हटले. आदर्श गाव तांबडेमळा ग्रामस्थांनी एस टी आगारासाठी पाच एकर जागा दिली आहे. आगाराला तांबडेमळा नाव द्यावे अशी अनेकदा मागणी केली, पण राज्य परिवहन महामंडळाचे अधिकारी लक्ष देत नाही. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये मोठी नाराजी आहे. येत्या पंधरा दिवसात योग्य ती कार्यवाही करावी, अन्यथा गावकरी आगारात आंदोलन करतील, असे प्राजक्ता तांबडे, आदर्श गाव तांबडेमळा यांनी म्हटले.